हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा आपल्या चॅनल तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ आपला खूप खास आहे, कारण असा व्हिडिओ युट्यूबवरती अगोदर कधीच झाला नाही. आजकाल असं पारंपरिक खणाचा कापडाचा ट्रेंड चालू आहे, तसंच पारंपरिक नथीचा सुद्धा ट्रेंड चालू आहे. आपण जर खणाच्या कापडाची एखादी वस्तू बनवली तर त्याच्यावरती डेकोरेशन म्हणून नथीचा वापर करतो, पण त्यासाठी नथ मोठी लागते. मग ती मोठी नथ मार्केटमध्ये सहजासहजी अवेलेबल होत नाही आणि जरी मिळालीच तरी ती खूप महाग असते. मग बरेच जण काय करतात, खणाच्या कापडावरती मणी चिटकून नथीचा शेप देतात. पण समजा जर आपल्याला बऱ्याच गोष्टी बनवायच्या असतील खणाच्या कापडामध्ये तर आपण प्रत्येक वेळेला ते मणी चिटकू शकत नाही आणि जरी चिटकवायचं म्हटलं तरी पैसा आणि वेळ दोन्ही वाया जाणार. म्हणून मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी नथ दाखवणार आहे जी करायला सुद्धा सोपी आहे, कमी किमतीमध्ये सुद्धा होणार आहे आणि ती नथ तुम्ही पाहिजे तेव्हा वापरू शकता, पाहिजे तेव्हा काढू शकता. म्हणजे तुम्हाला जर ते कापड धुवायचं असेल तर तुम्ही ती नथ काढून ठेवू शकता आणि ते कापड धुवू शकता. किंवा तुम्ही खणाच्या वेगवेगळ्या वस्तू बनवल्या असतील तर पाहिजे तेव्हा तुम्ही नथ ती चिटकवू शकता. अशी नथ तुम्हाला युट्यूबवरती कुठेही बघायला मिळणार नाहीये, ती फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. असे बरेच प्रोडक्ट आहेत ते फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ खरंच खूप खास आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सगळ्या ताईंपर्यंत पोहोचला पाहिजे. तर या नथीचा वापर आपण साडीपिन म्हणून सुद्धा करू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ खरंच खूप युजफुल आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खरंच खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत. जर तुमच्याकडे हे सामान नसेल तर तुम्ही काय करायचं असे बरेच ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. आणि ही नथ बनवताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची जेणेकरून तुमचं काम पटकन होईल, कोणता त्रास होईल, हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात.
आपल्याला ही नथ बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मणी लागणार आहेत. तर हे मणी एका साईडून चपटे आहेत आणि हे 10 रुपयाला पॅकेट भेटलेलं आहे आणि या 10 रुपयाच्या पॅकेटमध्ये आपली पूर्ण नथ तयार करून झालेली आहे. त्यानंतर मी हा मोरपंखीवाला एक स्टोन घेतलेला आहे. तर हा स्टोन नाही, हा स्टिकर आहे. तर नक्की हा स्टिकर कसा आहे मी तुम्हाला नंतर पुढे सांगते. त्यानंतर एक डायमंडची चेन लागणार आहे. त्यानंतर थोडेसे गोल्डन मनी लागणार आहेत आणि नथ चिटकवण्यासाठी आपल्याला ग्लू लागणार आहे. आणि सोबतच आपण हा कॅनव्हास घेतलेला आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा कॅनव्हास नसेल तर जी आपली कापडी पिशवी मार्केटमध्ये रेडीमेड भेटते ती पिशवी वापरली तरी चालेल. आता आपलं साहित्य बघून झालेलं आहे. आता आपण हे कसं बनवायचं हे बघूयात. तर कॅनव्हासवरती आपण ग्लूच्या मदतीने अगोदर मोरपंखवाला स्टिकर आहे तो चिटकवून घ्यायचा आहे. जिथे ज्वेलरी बनवायचं सामान भेटतं तिथेच अशा पद्धतीचा मोरपंखीवाला स्टिकर किंवा स्टोन भेटतो.
स्टोन साईजनुसार 5-10 रुपयाला मिळतो, पण हा स्टिकर असल्यामुळे हा स्टिकर मला अगदी 2 रुपयालाच मिळालेला आहे. तर आपल्या स्टिकरच्या बाजूला गोल्डन मनी लावून घ्यायचे आहेत. तर अगोदर आपण ग्लू लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग गोल्डन मनी लावायचे आहेत. आणि हे मनी असल्यामुळे ह्याचे होल आपल्याला खालच्या साईडला करायचे आहेत, म्हणजे होल वरच्या साईडला दिसणार नाहीत. अशा पद्धतीने आपण हे मनी लावून घ्यायचे आहेत. आणि मी आता एका स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने मनी व्यवस्थित असे अरेंज करून घेत आहे, जेणेकरून मनी आपल्या स्टोनच्या जवळसुद्धा चिकटले पाहिजेत आणि होलसुद्धा खालच्या साईडला गेले पाहिजेत. आता आपला मण्यांचा लेअर लावून झालेला आहे. आता आपण स्टोनची जी साखळी आहे ती लावून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर स्टोनची साखळी नसेल तर फक्त मण्यांचाच लेअर लावायचा आहे आणि नंतर मग डायरेक्ट मणी लावले तरी चालेल. किंवा असे छोटे छोटे पॅच मार्केटमध्ये भेटतात, तो डायरेक्ट पॅच आणून नंतर त्याला बाजूला तुम्ही मणी लावून घेतले तरी चालेल, ते तुम्हाला सोपं पडेल. अगदी 5 ते 10 रुपयाला ते पॅच भेटतात, तर ते पॅच आणायचे आहेत आणि बाजूने मणी लावायचे आहेत, म्हणजे तुम्हाला स्टोन साखळी वगैरे जास्त आणायचा खर्च होणार नाही. आता आपली डायमंडची चेन लावून झालेली आहे आणि डायमंडची चेन कट करताना जी खराब झालेली कैची आहे ती वापरायची आहे. आपण जे नेहमी काम करतो ती कैची वापरायची नाही. आता माझ्याजवळ कापड कट करण्याची कैची होती, तर मी त्याच कैचीने डायमंडची चेन कट केली, तर लगेच मला धार कमी झाल्याचं जाणवलं. तर आपल्याला ह्या गोष्टी माहिती असतात, तरीसुद्धा माझ्या हाताची कैची भेटली त्याच कैचीने मी डायमंडची चेन कट केली. तर तुम्ही अशा पद्धतीची चूक किंवा हलगर्जीपणा करू नका. डायमंडची चेन लावून झाल्यानंतर आपण त्याच्या बाजूला ग्लू लावायचा आहे आणि ग्लूवरती आपण जे चपटे मणी घेतलेले होते ते अशा पद्धतीने लावायचे आहेत. जर तुम्हाला चपटे मणी नाही भेटले तर तुम्ही साधे गोल मणी लावले तरी चालेल, पण मला असं वाटते की चपटे मणी जास्त चांगले दिसतील. आणि हे काम तुमचं पटपट होण्यासाठी चपटे मणी आहेत ते उलट ठेवायचे आहेत, म्हणजे जी सपाट बाजू आहे ती वरच्या साईडला ठेवायची आहे, त्यामुळे आपल्याला पटपट हातामध्ये घेता येतात. तर हे व्हाईट कलरचे चपटे मणी लावून झाल्यानंतर त्या व्हाईट मण्यांच्या मध्ये जी वरती गॅप आहे त्या गॅपमध्ये आपण गोल्डन मणी लावून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला खणाची पर्स बनवून दाखवल्यानंतर त्यावरती डेकोरेशनसाठी नथ वापरते आणि नथीची साईज मोठी असल्यामुळे दिसायला छान दिसते, पण ही सहजासहजी मार्केटमध्ये मिळत नाही. तर बऱ्याच ताई कमेंट करून विचारतात की ताई ही नथ कुठून घेतली, तुम्ही बनवलीत का? तर मी मागे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये विचारलं होतं की अशा पद्धतीची नथ तुम्हाला बघायला आवडेल का, तर काही ताईंनी कमेंट करून हो म्हणून सांगितलं होतं, म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मला बरेच दिवस ही नथ करायची होती, पण माझ्याकडे हा मोरपंखीवाला स्टोन नव्हता, त्यामुळे मी ही नथ बनवली नव्हती. ज्यावेळी स्टोन आला त्यानंतर मी लगेच ही नथ बनवायला घेतली. आपले गोल्डन मनी लावून झाल्यानंतर आपला हा पॅच किती छान दिसतोय बघा. जर तुम्हाला नथ बनवायची नसेल किंवा नथ बनवणं थोडं कठीण वाटत असेल किंवा तुमच्याकडे थोडंसं सामान असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा एक छोटासा पॅच बनवला तरी चालेल, किंवा असे छोटे छोटे पॅच तुम्ही ब्लाऊजवरती लावले तरी चालेल. म्हणजे बाहेर एम्ब्रॉयडरीला खूप सारे जास्त पैसे देण्यापेक्षा अशा पद्धतीचे छोटे छोटे पॅच करून तुम्ही ब्लाऊजवरती लावू शकता.
आता आपण मोठ्या पॅच खाली दुसरा एक छोटा पॅच तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी वेगळ्या कलरचा स्टोन होता तो इथे लावलेला आहे आणि त्याच्या बाजूला डायमंडची चेन लावून घेतलेली आहे. तुम्ही जर रेडीमेड पॅच आणणार असाल तर अगोदर विचार करायचा आहे की आपण नथ किती मोठी बनवणार आहोत, म्हणजे 2 लेअरची बनवणार आहोत की 3 लेअरची बनवणार आहोत, त्या पद्धतीने आपल्याला पॅच आणायला. आणि पहिला पॅच घेताना तुम्ही मोठा पॅच घ्यायचा आहे आणि दुसरा पॅच घेताना तुम्ही छोटा पॅच घ्यायचा आहे आणि तिसऱ्या वेळेला अगदी छोटा घ्यायचा आहे किंवा तिसऱ्या वेळेला पॅच नाही घेतला तरी चालेल. कदाचित तुम्हाला मोरपंखमध्ये मोठा पॅच भेटणार नाही, लाल हिरवे जे आपले नॉर्मल पॅच असतात तेच पॅच भेटतील. पण तुम्हाला जर मोरपंखवालीच नथ बनवायची असेल तर मोरपंखवाले 2 स्टोन आणायचे आहेत, एक छोटा आणि एक मोठा. आणि जर डायमंड चेन नाही आणली तरी चालेल, फक्त मणी आणायचे आहेत. तर हे गोल्डन मणी आपल्याला स्टोन नंतर सुद्धा लावायला लागणार आहेत आणि व्हाईट मण्यानंतर सुद्धा लावायला लागणार आहेत. आणि गोल्डन मण्यामुळेच आपल्या ह्या पॅचचा लुक अजून छान दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही जास्त काही खरेदी न करता फक्त व्हाईट मनी आणि गोल्डन मनी घेतले तरी चालेल. जसं आपण पहिला पॅच करून घेतला सेम त्याच पद्धतीने दुसरा पॅच करून घ्यायचा आहे आणि सेम त्याच पद्धतीने तिसरा पॅच करून घ्यायचा आहे. तुम्ही एकाखाली एक 3 पॅच करून घेतले तरी चालतील. हे पॅच आपण एकाखाली एक करताना थोडेसे क्रॉस करायचे आहेत, म्हणजे नथीला थोडासा गोलाकार शेप येईल अशा पद्धतीने आपण हे पॅच करायचे आहेत. तर हे बघा, नथीसाठीचा हा पॅच आपला तयार करून झालेला आहे. आता हा पॅच आपण कट करून घेऊयात. तर हा पॅच कट करताना तुम्ही छोट्या कैचीचा वापर करायचा आहे, जेणेकरून पॅच आपल्याला व्यवस्थित असा कट करता येईल. तर हे बघा, जसे आपले मणी होते सेम त्याच पद्धतीने आपण कट करून घेतलेला आहे. पण तरीसुद्धा मला हा पॅच थोडासा मिसिंग वाटत होता, म्हणजे काहीतरी कमी असल्यासारखं वाटत होता आणि जसा गोलाकार शेप पाहिजे तसा गोलाकार शेप वाटत नव्हता. त्यामुळे हे पॅच मी वेगवेगळे कट केले. म्हणजे आपले हे 3 पॅच आहेत तर हे 3 पॅच मी वेगवेगळे कट केले आणि आता पुन्हा दुसऱ्या कॅनव्हासवरती हे पॅच मी लावणार आहे. तर हे बघा, मी दुसरा 4 इंच बाय 4 इंचाचा असा मोठा कॅनव्हास घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता हे पॅच लावणार आहे. आणि तुम्ही हा कॅनव्हास घेताना थोडासा मोठ्या साईजमध्ये घ्यायचा आहे आणि पॅच लावताना थोडेसे गोलाकार लावायचे आहेत. तर आता आपले 3 पॅच लावून झाल्यानंतर वेगळ्या कलरचे 2 स्टोन होते ते लावले, त्यानंतर व्हाईट कलरचा स्टोन लावला आणि त्यानंतर परत गोल्डन कलरचा एक मणी लावला. तर त्यानंतर अजून माझ्याकडे 3 वेगळ्या कलरचे स्टोन होते ते मी लावले. तुमच्याकडे जर असे वेगळ्या कलरचे स्टोन नसतील तर हिरवे किंवा लाल मणी असतील तर ते लावले तर ते अजून छान वाटतील. तुम्ही अखंड कॅनव्हासवरती अशा पद्धतीने राऊंडमध्ये पॅच लावू शकता किंवा मी जसे वेगवेगळे पॅच बनवले सेम त्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळे पॅच लावून पुन्हा एका कॅनव्हासवरती लावू शकता. मी असे वेगवेगळे पॅच करून लावल्यामुळे जर आपल्याला वाटलं की हा पॅच सरळ नाही आहे, हा थोडा क्रॉस करावा लागेल, तर तो आपण नंतर क्रॉस करू शकतो. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा जर वेगवेगळे पॅच करून लावले तरी चालतील. तर मला तर हा ग्रीन कलरचा पॅच थोडासा अजून क्रॉस ठेवला पाहिजे असं वाटत होतं, तर मी तो पॅच काढला आणि पुन्हा थोडासा गोलाकार शेपमध्ये ठेवला.
तर बघा, आपले आता नथ बनवून झालेले आहे. जसं माझ्याकडे सामान अवेलेबल होतं आणि जसं मला सुचत होतं तशा पद्धतीने मी हे मणी अरेंज केलेले आहेत. तुम्हाला जर अजून काही वेगळ्या पद्धतीने सुचत असतील तर सेम ह्याच पद्धतीने तुम्ही वेगळ्या पद्धतीने मण्यांची डिझाईन करू शकता. तर आता ही नथ कोणत्याही कपड्याला सहज लावता यावी म्हणून आपण ह्या नथीला पाठीमागे सेफ्टी पिन लावणार आहोत. तर कॅनव्हासच्या मदतीने आपण ही सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. तर हे बघा, अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपली ही नथ बनवून झालेली आहे आणि आपल्याला मार्केटमध्ये सहजासहजी अवेलेबल होत नाही, तर आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवलेले आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की कॅनव्हास आपल्याला कैचीने व्यवस्थित असं कट करता आला नाही, तर तुम्ही अगरबत्तीच्या मदतीने कॅनव्हास असा जाळून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपली ही नथ तयार झालेली आहे. आपण ही नथ बनवताना ग्लू आणि अगरबत्तीचा वापर केलेला आहे, त्यामुळे डायरेक्ट कापडावरती ही नथ बनवायला घ्यायची नाही, तर अगोदर कागद घ्यायचा आहे आणि कागदावरती आपण अशा पद्धतीने ही नथ बनवायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून ग्लू वगैरे एक्स्ट्राचा आपला कुठे खाली पडला वगैरे तरी आपला कापड खराब होणार नाही, झाला तरी आपला कागद खराब होईल, त्यामुळे कागदावरती आपण हे बनवायला घ्यायचं आहे. तर हे बघा, नथ आपली बनवून झालेली आहे. आता ही पर्सला मी लावून दाखवते की कशी दिसते. तर हे बघा, पर्सला सुद्धा आपली नथ छान दिसत आहे. तर तुम्हाला ही नथ आवडली की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही नथ बनवताना मी तुम्हाला खूप छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि ही नथ बनवणार की नाही हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.